रे कोणी अंती जाशील एकल्या प्राण्या माझे माझे म्हणून. आणि मग याच्या मित्राने याला मंत्र दिला. रात्री घरी आलं, ज्याचं लग्न झालं होतं ना ते घरी आलं, जेवलं, झोपलं, सकाळी उठलं आणि सकाळी त्याला डबड्याला जायचं होतं. डबडं कळतं ना तुमच्याकडं? डबडं कळतं. आता मुंबई पुण्याला जर सांगितलं डबडं तर तिकडची पोर म्हणतात what is दिस डबडं, कळत नाही डबडं. आता हे डबड्याला जायचं होतं, हाक मारली अगं बायकोला, अगं ऐकलं का मला बाहेर जायचंय, डबडं आणून दे, नाही तर नाहीतर बायकोला वाटलं नाहीतरी काय करीन. बायको उठली, डबडं भरलं त्याच्या हातात, बोला ना, आणून दिलं. हे हे डबड्याला गेलं, डबड्याला जाऊन आलं, आंघोळ करायची होती, आंघोळीसाठी पाणी उतरवायचं होतं. पुन्हा हाक मारली, अगं ऐकलं का मला आंघोळ करायची, पाणी उतरून दे. मंत्र काय होता तुमचं पण पाठ झालं, सदर मंत्र इथंच ठेवा, घरी नेऊ नका हा मंत्र, घरी नेऊ नका, माझ्या अंगलट येईल. हा नाहीतर म्हटल्यानंतर बायकोन त्याला काळजी काटणं पाणी उतरून दिलं. आज एक महिनाभर चालू लागलं आणि महिनाभरात बायकोला चिंता लागली, काच लागला, बायको जुरणी लागली. एका महिन्यात एकशे वीस किलोची बायको त्या पठ्ठ्यानं महिनाभरात एकशे वीस किलोची बायको, हम्म एकशे वीस किलोची बायको सत्तर किलो राहिली. पाहता काय माझ्याकडे टुळू टुळू. आणि पोरगी माहेराला गेली. तुमचा माहेराला कोणता सण असतो? माहेरामध्ये कोणता सण असतो? हा हा दिवाळी जाताना तुम्ही दिवाळीला, दिवाळीत एक सण असतो, तुम्ही ओवाळता ना, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळी ते भाऊराया, विद्या बहिणीची वेडी ही माया. बरोबर ना? माहेराला जाता तुम्ही. आणि पोरगी माहेराला गेली. माहेराला गेल्यानंतर सगळी लोक तिला विचारायला लागले, काय गो अगदी तू जाडजूड होती, खराब होऊन आली. कोण सासू त्रास देते का? सासू आई सारखी, सासरा सासरा पण बापासारखा आहे, आणि नवरा नवरा पण जीव लावतो, पण कोणतंही काम सांगितल्यावर तो काय म्हणतो? तुम्ही बोला ना, बोला ना, तो काय म्हणतो? नाहीतर, पण नाहीतर तो काय करण याची मला चिंता लागली. त्या आजीला उठवत, ते मागची आजी झोपली, उठ की झोपू नको. हा, आणि मग काय करावं? नाहीतर म्हटल्यानंतर हा आजी म्हणली, आता तिच्या आजीला तिनं सगळं सांगितलं, आजीला सांगितलं, पण तिची आजी लय बाराची, बाराची नाही बारामतीची होती असं मला सांगायचं. आणि बारामतीची माणसं हुशार असतात.
नाही कळालं? जाऊ द्या, असू द्या, असू द्या. आजीबाई कुठली होती? आजीबाई कुठली होती? धुम नका वाजवू. कुठली होती? बारामतीची. आजी म्हणली काय अगदी जाडजुड सगळीनं सांगितलं. म्हणली असं असं झालंय, माझा नवरा मला कोणतंही काम सांगितल्यानंतर नाहीतर म्हणतो, नाहीतर तो काय करीन याची मला चिंता लागली. आजी म्हणली काळजी करायची गरज नाही, डोंट वरी. काय म्हटलं? Don't worry, don't worry, big solution. Okay, हसू नका, खरंच बिग सोल्युशन आहे. हा, म्हणजे काय सोल्युशन आहे? सोल्युशन नाही, सोल्युशन. हा, सोल्युशन. काय सोल्युशन आहे? म्हणजे मी पण तुला मंत्र देते, तेवढा मंत्र घे आणि नवऱ्यानं काम सांगितलं तू नाहीतर म्हटला की तेवढ्या मंत्राचा जप कर. पुरीला कान मंत्र दिला, पोरगी सासराला निघाली. जाते लाडाची लेक आज सासरी. पोरगी निघाली सासराला आणि सासराला निघाल्यानंतर सासरा गेली. पोरानं रोजचा दिनक्रम चालू केला. अगं ऐकलं का, मला बाहेर जायचंय, डबडा आणून दे, नाही तर, बरोबर ना, नाही तर. आज पुरीनं डबडं आणलं, तुम्हाला काय माहिती नाही मानता, बरं नाही आणलं, नाही तर, नाही तर. आज पुरी जवळ काय होता? पुरी जवळ काय होता? मंत्र कोणी दिला होता? आजीनं दिला होता. आता नाहीतर म्हटल्यानंतर पोरगी पोराजवळ आली, नाहीतर हो हो काय करशान, काय करशान हा मंत्र आजीबाईनं पोरीला दिला होता. काय करशान म्हटल्यानंतर पोरग म्हटलं मी माझ्या हातानं घेईन, मग काय करते? तुम्हाला नाही कळालं? हा, आपलं सुद्धा तेच आहे.